शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावात पुन्हा एकदा मोठी तेजी बघायला मिळत आहे. कांद्याच्या बाजारभावात पुन्हा एकदा सुधारणा होताना दिसत आहे. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदा विकला की ठेवला कमेंट करून नक्की सांगा. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी महत्त्वाची बातमी अजून एक, राज्यात रब्बी हंगामात सहा पिकांसाठी विमा योजना, या पिकांना अंतिम तारीख काय, या विम्याची नेमकी माहिती काय ते आपण शॉर्टकटमध्ये बघूया. त्यानंतर कांद्याचे भाव पटापट सांगतो. मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्तीत होणाऱ्या नुकसानीपासून बचावासाठी रब्बी हंगामातही पंतप्रधान पीक विमा योजना लागू केली आहे. त्यासाठी राज्यात खरीप दोन हजार पंचवीस व रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अधिसूचित क्षेत्रातील गहू, रब्बी ज्वारी, हरभरा, उन्हाळी भात, उन्हाळी भुईमुग व रब्बी कांदा या सहा पिकांसाठी शेतकऱ्यांना विमा काढता येणार आहे. त्यासाठी अधिसूचित महसूल मंडळ क्षेत्राची नोंद असणे आवश्यक असल्याचे कृषी विभागाचे मुख्य सांख्यिकी वैभव तांबे यांनी स्पष्ट केले आहे. त्यासाठी विमा योजनेचे पोर्टल कार्यान्वित करण्यात आले आहे असे तांबे यांनी सांगितले. कोणत्या जिल्ह्यात कोणती कंपनी मित्रांनो, तर अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनी, तर धाराशिव, लातूर आणि बीड या तीन जिल्ह्यासाठी I C I C I कंपनीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अंतिम मुदत कधी मित्रांनो? रब्बी ज्वारीसाठी तीस नोव्हेंबर, गहू बागायत, हरभरा, रब्बी कांदा या पिकाकरता पंधरा डिसेंबर, उन्हाळी भात, उन्हाळी भुईमुग या पिकाकरता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस. कर्जदार शेतकऱ्यांना योजनेत सहभागी होण्यासाठी संबंधित बँकेमार्फत विविध विहित नमुन्यात अर्ज भरून देणे आवश्यक आहे. योजनेत सहभागी व्हायचे नसल्यास तसे त्यांनी नोंदणीच्या अंतिम मुदतीच्या सात दिवस आधी कर्ज मंजूर करणाऱ्या बँकेस लेखी कळवावे लागेल. अधिक माहितीसाठी संपर्क कुठे करावा, तर संबंधित पीक विमा कंपनीचे कार्यालय, तहसीलदार कार्यालय, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा जिल्हाधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी ते संपर्क करावा. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पटापट कांद्याचे बाजारभाव बघू मित्रांनो. कोल्हापूर येथे चार हजार शंभर क्विंटल आवक, जास्तीत जास्त कांदा एकवीसशेपर्यंत जाताना दिसत आहे. चंद्रपूर गजवड जास्तीत जास्त कांदा दोन हजार रुपये. दौंड केडगाव जास्तीत जास्त कांदा बावीसशे रुपये. त्यानंतर शिरूर कांदा मार्केट जास्तीत जास्त एकवीसशे रुपये. त्यानंतर राहता जास्तीत जास्त चोवीसशे रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त तेवीसशे पंच्याहत्तर रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त तीन हजार रुपये. सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त बावीसशे रुपये. त्यानंतर वडगाव पेठ येथे लोकल कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. त्यानंतर कामठी लोकल कांदा जास्तीत जास्त दोन हजार तीस रुपये. त्यानंतर सोलापूर पांढरा कांदा जास्तीत जास्त एकतीसशे रुपये. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपये. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त एकवीसशे अकरा रुपये. कळवण येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त चोवीसशे चाळीस रुपये. संगमनेर येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. त्यानंतर सटाणा उन्हाळी कांदा जास्तीत जास्त आठ हजार सहाशे सॉरी तेवीसशे रुपये. कोपरगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सव्वीसशे नव्याण्णव रुपये. पारनेर येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त दोन हजार तीनशे रुपये. नाम नामपूर करंजार उन्हाळी कांदा जास्तीत जास्त बावीसशे पन्नास रुपये. नक्की दररोजच्या माहितीसाठी आपल्या चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया.